नमस्कार मित्रांनो, स्वामींचा प्रभावी तारक मंत्र नियमित म्हणता, पण नेमका अर्थ काय आहे याचा कालातीत अनुभव तुम्हाला आहे का? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र किती प्रभावी आहे हे तर माहितीच आहे आणि त्याचे लाभ, अनेक लाभ आपल्याला सांगितले जातात. स्वामींचा तारक मंत्र कधी आणि कसा म्हणावा, संपूर्ण तारक मंत्र नियमित म्हणणे शक्य नसेल तर अशा वेळी काय करावं, आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्य नियमित दररोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. स्वामींच्या मठात अक्कलकोटला जाऊन दर्शन घेणाऱ्यांची संख्याही लक्षणीय आहे. जो तो आपापल्या परीने स्वामींची सेवा करत असतो. स्वामींचे पूजन, नामस्मरण, मंत्राचे जप करत असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र अतिशय प्रभावी मानला जातो. पण या तारक मंत्राचा नेमका अर्थ काय? तारक मंत्र म्हणण्याची योग्य पद्धत कोणती? तारक मंत्र म्हणण्याचे फायदे आणि लाभ जाणून घेऊया. तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो त्रासलेला आहे, जो ग्रासलेला आहे त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतातच. तारक मंत्र स्वरूपात स्वामींनीही अनमोल भेट दिली आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही. शेवटी ती स्वामींची शक्ती अगम्य शक्ती. हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यावर एक मानसिक बळ येते. जर हा मंत्र तुम्ही हळूहळू संथलयीत जर म्हटला ना तर खूपच बळ देतो. अंगात शक्ती संचारते असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. या मंत्रात एक कडवं आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या स्वामींच्या वचनावर, स्वामींवर विश्वास ठेवा, त्यांची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही असे स्वामी भक्त उपासक सांगतात. स्वामी समर्थ तारक मंत्र हा एक शक्तिशाली मंत्र आहे जो भक्तांना सर्व प्रकारच्या संकटातून आणि दुःखातून संरक्षण आणि आधार प्रदान करतो असे मानले जाते. तर आपण स्वामी समर्थांचा जो तारक मंत्र आहे त्याचा अर्थ जाणून घेणार आहोत. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, या शब्दांनी भक्तांना निर्भय होण्याचा आशीर्वाद दिला जातो. प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना, या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थांची शक्ती नेहमी त्यांच्या पाठीशी असते. अतर्क्य अवधूत हे स्मरतुगामी, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या अवर्णनीय शक्ती आणि भक्तांवर होणाऱ्या कृपेचा उल्लेख केला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थ सर्व अशक्य गोष्टी शक्य करू शकतात.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणात अशक असणाऱ्या शक्तींचा उल्लेख केला जातो. स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या कृपेने भक्तांच्या प्रारब्धाचे पालन होत असल्याचा उल्लेख केला आहे. आज्ञेविना काळही ना नेई त्याला या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की स्वामी समर्थांच्या आज्ञेविना काळही त्यांना हात लावू शकत नाही. परलोकी ही ना भीती तयाला या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांना परलोकी भीती वाटणार नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे या शब्दांनी भक्तांना भय न बाळगण्याचा सल्ला दिला आहे. वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे आश्चर्यकारक रूप दा रूप दाखवले आहे. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या प्रेमळ रूपाची आठवण करून दिली आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित या शब्दांनी भक्तांना श्रद्धेशी खरे राहण्याचा, प्रामाणिक राहण्याचा, स्वामींवरील निष्ठा कायम ठेवण्याचा सल्ला दिला आहे. कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त या शब्दांनी भक्तांना श्रद्धेशिवाय स्वामी भक्ती शक्य नसल्याचे सांगितले आहे. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिली आहे. नको डगमगू स्वामी देतील हात या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचे आश्वासन दिलं आहे. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या भौतिक रूपाचे वर्णन केले आहे. स्वामीच या पंच प्राणाभृतात या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे वर्णन केले आहे. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. न सोडेल स्वामी ज्या घेई हाती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा आश्वासन दिले आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्राचे कालातीत लाभ. या मंत्राच्या पहिल्या ओळीमध्येच निशंक हो निर्भय हो मना रे असं म्हटलं आहे. म्हणून या मंत्राच्या पठणाने आपल्याला मनातील सर्व प्रकारची भीती नष्ट होते आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव होते. या मंत्रात म्हटलं आहेच ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्याप्रमाणे आपली सर्व कामं या मंत्राच्या पठणामुळे पूर्व पूर्णत्वास जातात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला आपल्या आयुष्यात कशाचीही कमी कमतरता भासत नाही. सर्व बाबतीत आपली प्रगती घडून येते, कारण जिथे स्वामींचे पाय आहे तिथे कशाचीही कमी नसते. तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला मृत्यूचे अजिबात भय वाटत नाही, तसेच अपमृत्यूपासून आपले रक्षण होते. या मंत्राच्या नियमित पठणामुळे आपला श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास अधिकच दृढ होत जातो आणि यामुळे आपली भक्ती साधनेमध्ये प्रगती होत जाते.
प्रभावी अशा तारक मंत्राचे रोज मनापासून पठण केल्यास आपल्या आयुष्यामध्ये संकट येत नाहीत आणि जर संकटं आलीच तर त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला शक्ती मिळते. या तारक मंत्राचे नियमित पठण करणारा भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रिय होतो. त्याच्यावर महाराजांची कृपा होते व श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या सदैव पाठीशी असतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र कधी म्हणावं? स्वामींच्या तारक मंत्राचं पठण कसं करावं? तारक मंत्राचे पठण दररोज सकाळी उठल्यानंतर करावे. आजच्या दगदगीच्या आणि धावपळीच्या काळात सकाळी शक्य नसेल तर प्रदोषकाळी म्हणजेच तिन्ही सांजेला दिवे लागणेवेळी हा मंत्र म्हणावा. पठण करताना मन मात एकाग्र ठेवावं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भाव ठेवावा. स्वामींचा तारक मंत्र दिवसभरात कोणत्याही वेळी म्हणू शकता. किमान एकदा आणि कमाल जितक्या वेळा शक्य असेल तितक्या वेळा स्वामींचा मन तारक मंत्र म्हणावा. एकशे आठ वेळा म्हटला तर सर्वोत्तम. दररोज शक्य नसेल तरी एखाद्या गुरुवारी एकशे आठ वेळा म्हणण्याचा प्रयत्न करून पाहावा. तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर त्यांचे फायदे लगेच दिसून येण्यास सुरुवात होते. मात्र काही लोकांना काही दिवसातच त्याचे फायदे दिसून येतात, तर काहींना काही महिने किंवा वर्ष लागू शकतात. तारक मंत्र म्हणायला कोणतेही विशेष नियम नाहीत. मात्र मंत्र जपताना मन एकाग्र असणे आणि मंत्राचा अर्थ समजून घेणे महत्त्वाचे आहे. तारक मंत्र जपण्यासाठी माळ वापरण्याबद्दल नियम नाही. मात्र तुळशीची माळ, कमलगट्ट्यांची माळ, स्फटिकाची माळ वापरणे शुभ मानले जाते. या प्रकारातील माळ तुमच्याकडे नसली तरी काळजी करू नका. तुम्ही जी माळ घेऊन नियमित जप करता ती वापरून हा जप केला तरी चालेल. स्वामी सेवा आणि भाव महत्त्वाचा आहे. संपूर्ण तारक मंत्र नियमितपणे शक्य नसेल तर अशा वेळी काय करावं? काळजी सोडा, अगदी सोपा मार्ग आहे. मन कितीही उद्विग्न असू दे, पण स्वामी समर्थांचा तारक मंत्र नुसता म्हटला किंवा ऐकला तरी मन काही क्षणात शांत होते. या सर्वांनाच येणारा अनुभव आहे. हा मंत्र केवळ संकट काळातच म्हणायचा का? तर नाही. हा मंत्र दररोज म्हणायला हवा, तोही एकशे आठ वेळेला. संपूर्ण तारक मंत्र एकशे आठ वेळेला म्हणणे शक्य नाही. अशा वेळेस त्यातील दोनच ओळी एकशे आठ वेळा म्हटल्या तरी स्वामींची उपासना पूर्ण होईल. नामाची नामस्मरणाची गोडी अनुभवण्यासाठी आधी जिभेला आणि मनाला जप करण्याचा सराव करून घ्यायला लागेल. एक दोनदा नाम घेऊन ती सवय लागणार नाही, त्यासाठी एकशे आठ वेळा जप करा म्हटले आहे. एवढा वेळा नामस्मरण करून तेव्हा कुठे एकदा मन मना नामाशी एकरूप होईल. बाकीचे एकशे सात वेळा विसरून जातील, पण ते एक नाम कामी येईल आणि पुण्यसंचय होईल. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. या दोन ओळीच का? तर या ओळींचा पहिल्या दोन शब्दांमध्ये तारक मंत्राचे सार सामावले आहे. अध्यात्म मार्गात अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे भगवंताप्रती अतूट विश्वास. हा विश्वास मनात निर्माण झाला तर मनात कुठलीही शंका उपस्थित होणार नाही आणि जेव्हा मनातून शंका मिटते तेव्हा मन आपोआप निर्भय अर्थात भयमुक्त होते. या दोन्ही अवस्था प्राप्त झाल्या की दुसरी ओळ मनाला दिलासा देते.
प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. स्वामी पाठीशी आहेत म्हटल्यावर कोणत्याही प्रकारची चिंता मनाला सतावणारच नाही. उपासनेची वेळ आणि बसण्याची जागा निश्चित करा. जेव्हा तुम्ही एखाद्या उपासना रोज एकाच वेळी जाग एकाच जागी बसून करता तेव्हा त्या उपासनेची ताकद चार पटीने वाढते. म्हणून ते निश्चित करणे महत्त्वाचे आहे. मन शांत असताना ही उपासना करणे लाभदायी ठरते. म्हणून अध्यात्मात ही वेळ प्रातःकाळाची असावी असे सुचवले आहे. त्यावेळी मनात शून्य विचार असतात, आजूबाजूला लोकांचा वाहनांचा कलकलाट नसून पक्ष्यांची किलबिल सुरू असते. हवेत गारठा आणि वातावरणात प्रसन्नता असते. अशा वेळी उठून आसन घालून स्वामींची प्रतिमा समोर ठेवून उदबत्ती लावून नामजप सुरू केला तर ती उपासना तुम्हाला भरपूर बळ देईल. मन शांत, आरोग्य, स्वास्थ्य आणि आर्थिक बरकत होऊन लागेल. मात्र सगळ्यांनाच सकाळची वेळ शक्य होईलच असे नाही. उपासनेत बंधने नसल्यामुळे तुम्ही तुमच्या सवडीने पण शक्यतो एकाच ठिकाणी एकाच वेळी बसून जप केला तरी त्याचा लाभ होईल. स्वामींचा तारक मंत्र सर्व प्रकारच्या संकटांवर मात करणारा आहे. जर घरात कोणाचा आजारपण असेल, आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास असेल तर उपासनेला बसताना लावलेल्या उदबत्तीचा अंगारा नामस्मरण पूर्ण झाल्यावर संबंधित व्यक्तीला लावा. तुमच्या पुण्याईने त्यांनाही त्यांच्या प्रश्नातून वाट मिळेल. एवढे नामजपात सामर्थ्य आहे. तारक मंत्रामध्येही अफाट सामर्थ्य आहे, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती प्रदान करतं. असं मानलं जातं की स्वामी समर्थांची दैवी ऊर्जा तारक मंत्रामध्ये अभिमंत्रित झालेली आहे. जे भक्तीने पठण करतात ते सर्व व्याधीतून मुक्त होतात. स्वामी समर्थांचा तारक मंत्र विविध आव्हानांसाठी एक उपाय असल्याचे सिद्ध झाले आहे बरं का, ज्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना मार्ग मिळतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा जर स्वामी सेवेकरी असाल माझ्यासारखे तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.